नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आत्या आता ह्या अर्णवच्या घरामध्ये आलेली असते. ईश्वरी घरी का येईना हे बघण्यासाठी आलेली असते. परंतु आता जेव्हा सर्वजण या आत्याला सांगतात की ईश्वरी बाहेर गेलेली आहे, तर आत्या खूप भडकते आणि आत्या बोलते की मी आता काही ऐकून घेणार नाही आहे, मला आता इथे ईश्वरी पाहिजे म्हणजे पाहिजे. तर मामा बोलतात की अहो आत्या, एवढं टेन्शन घेऊ नका, थोड्याच वेळामध्ये अर्णव ईश्वरीला घेऊन येईल. तर आत्या बोलते की मी तुमचं काही ऐकून घेणार नाही आहे, मला माझी भाची पाहिजे म्हणजे पाहिजे. असं पण ही आत्या आता सर्वांना खूप धमकावत असते. सर्वजण खूप टेन्शनमध्ये आलेले असते. आता ही आत्या पुन्हा बोलते की जर ती इथे हजर झाली नाही तर मी दाखवतेच एका एकाला काय आहे ही आत्या म्हणून. तेवढ्यामध्ये आता अर्णव आणि आकाश दोघे इकडे ह्या ईश्वरीचा शोध घेण्यासाठी चाललेले असतात. आता अर्णव ह्या आकाशला बोलतो की ती ईश्वरी देसाई ह्याच रोडने गेली असेल का? इकडे जाण्याचे दोनच रस्ते आहे का एकच आहे? असं पण इकडे हा अर्णव आता आकाशला गाडीमध्ये विचारत असतो. तेवढ्यामध्ये आता अर्णवच्या मोबाईलवरती एक अननोन नंबरवरून कॉल येतो. आता आकाश विचारतो की कुणाचा डॅडचा कॉल आहे का? तर अर्णव बोलतो की नाही, एक अननोन नंबर आहे. त्यावेळेस आता आकाश अर्णवला बोलतो की उचल तो फोन. तर अर्णव ठीक आहे असे बोलतो आणि तो फोन उचलतो. त्यानंतर आता इन्स्पेक्टर या अर्णवला बोलतात की अर्णव शिर्के का? तर इकडे अर्णव हो असं बोलतो. त्यानंतर आता इकडे इन्स्पेक्टर त्या गाडीचा नंबर सांगतात आणि बोलतात की आम्ही तुमची रजिस्टरवरून गाडी बघितली आहे, ती गाडी तुमच्या नावावर आहे, इथे या, कारण ह्या गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. असं पण इकडे जेव्हा इन्स्पेक्टर हे अर्णवला सांगतात तेव्हा अर्णव खूप टेन्शनमध्ये येतो. अर्णव बोलतो की काय? अर्णव फोन ठेवतो. आकाश विचारतो की काय, कुणाचा कॉल होता? तर अर्णव सांगतो की आपल्या गाडीचा ॲक्सिडेंट झालाय, आपल्याला तिकडे जावं लागणार आहे, आकाश पटकन तू गाडी वळून घे असं पण अर्णव या आकाशला बोलतो. आकाश पण खूप टेन्शनमध्ये येतो. पुढे आता आत्याही घरातील सर्वांना सांगते की सांगा पटकन ईश्वरी कुठे आहे ती. नम्रता पण खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर मामा आता ह्या आत्याला बोलतात की अहो येतील ते, परंतु तुम्ही थोडा पेशन्स ठेवा ना. तर आत्या खूप भडकते. आत्या बोलते की अहो घरामधून एक तरुण मुलगी गायब होते आणि तुम्ही मला वरून पेशन्स ठेवायला सांगता का, नाही जमणार ते, असं भडकलेली आत्या ह्या अविनाशला बोलते. त्यानंतर आता मामी ह्या आत्याला बोलतात की तुम्ही कुणाच्या घरामध्ये उभं राहून बोलता याचं तुम्हाला थोडं भान आहे का? त्यावेळेस इकडे आता आत्या बोलते की अहो तुमची जर मुलगी अशी गायब झाली असती तर तुम्ही पण अशाच गप्प राहिले असते का? मला कसं पण काही कसं बोलता तुम्ही, असं पण इकडे आता ही आत्या ह्या मामींना बोलते. त्यानंतर आता इकडे आत्या बोलते की माझी ईश्वरी जर इथे आली नाही ना, मी पोलिसांना सुद्धा इथे बोलायला मागे पुढे बघणार नाहीये, बघा मग काय करायचं ते, असं पण इकडे आता आत्याही सर्वांना चांगलं धमकावत असते. आजी तर खूप घाबरतात. आजी बोलतात की अहो असं काय करता येईलच ईश्वरी, आता अर्णव ते बघायलाच गेलेली आहे. पण आजी या आपल्या आत्याला सांगत असतात, परंतु आत्या काही ऐकायला तयार नसते. त्यानंतर आता ही मामी या आत्यांवर खूपच भडकते. मामी बोलते की माझ्या घरामध्ये उभं राहून ह्या आवाजात बोलायचं नाही, समजलंस का? अजिबात ते जमणार नाही आणि तुम्ही जर जास्त बोलल्या तर मी माझ्या इतकी सुद्धा कुणीच बरं वाईट असणार नाही, असं जेव्हा आता ही मामी या आपल्या आत्याला बोलत असते तेव्हा मात्र मित्रांनो ह्या आत्याने सुद्धा आता खूप रुद्र अवतार धारण केलेला असतो आणि आत्यासुद्धा खूपच भडकलेली असते. आत्यासुद्धा खूप काही ह्या मामीवर भडकते. तेव्हा मात्र नमुताई बोलते की प्लीज आत्या तू शांत बस, जाऊ दे आत्या, एवढं टेन्शन नको घेऊ, असं पण इकडे नम्रताही बोलत असते. तर आत्या नम्रताला बोलते की अगं तुमच्यामुळे मला हे सर्व ऐकून घ्यावं लागतं, तुम्हाला काय गरज होती इकडे यायची, असं पण आत्याही आता ह्या नम्रताला बोलते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता ही मामी इतकी काही भडकते तर अविनाश मामीला गप्प बस असं बोलत असतो, परंतु मामी काय ऐकायला तयार नसते. मामी बोलते की ती ईश्वरी जी मुलगी आहे ना ती फक्त इकडे येण्यासाठी बहाणे शोधत असते, तिला फक्त इकडे यायचं असतं, असं पण मामी ही अविनाश समोर बोलते. कशासाठी शांत बसायचं, तुमच्या पैशांचा जो जोर आहे तो तुमच्याजवळच ठेवा, माझ्यासमोर दाखवू नका तुमच्या पैशांचा जोर, असं पण मामी हिला ही आत्या बोलते. त्यानंतर आता इकडे नम्रताच्या मोबाईलवरती एक कॉल येतो. नम्रताला तिकडून समजतं की इशूचा ॲक्सिडेंट झालाय. तर आता नम्रता लगेच रडायला लागते. नम्रता बोलते की येतो आम्ही तिकडे. नम्रता खूप टेन्शनमध्ये आलेली असते, खूप घाबरलेली असते. तेवढ्यामध्ये नम्रता फोन ठेवते आणि आत्याला सांगते की आत्या आपल्या ईश्वरीचा ॲक्सिडेंट झालाय. आता तर लावण्य खूप खुश होते, परंतु ईश्वरीचा ॲक्सिडेंट झालेलं समजताच इकडे नम्रताच्या डोळ्यातलं पाणी थांबत नसतं. दुसरीकडे आता आत्या तर डोक्यालाच हात लावतात. आजी व अंजलीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आजी सुद्धा लगेच खाली बसतात. आता इकडे अंजली बोलते की थांबा मी येते पटकन तुमच्याबरोबर. आता इकडे ही आत्या बोलते की अजिबात यायचं नाही, आता तर मी तुम्हाला तिच्याजवळ कुणालाच फिरकून देणार नाहीये, असं पण आत्या सर्वांना बजावून सांगतात. सर्वजण टेन्शनमध्येच असतात. त्यानंतर आत्या ही नम्रताला तेथून घाईघाई घेऊन जाते आणि नम्रताला सांगते की तू जर कुणाला नाव सांगितलं तर बघ मग, चल इथून, यादराख इथून अजिबात थांबायचं नाहीये, असं म्हणत बिचारी रडतच नम्रता तेथून निघते. इकडे लावण्य आणि जी मामी असते त्या दोघी एकमेकींकडे खूप खुश होऊन बघत असतात, कारण हा जो ॲक्सिडेंट आहे तो ह्या लावण्यानेच ईश्वरीचा करायला सांगितलेला असतो. आणि इकडे आता ही अंजली व आजीसुद्धा खूप टेन्शनमध्ये बसतात. त्यानंतर अर्णव आणि आकाश इकडे पोलीस स्टेशनला पोहोचलेले असतात, जिथे ह्या इन्स्पेक्टरचा फोन ह्या अर्णवला आलेला असतो. तिथून आता हा अर्णव आणि आकाश तिथे पोहोचतात आणि इन्स्पेक्टरला बोलतात की सर कुठे गाडी. त्यानंतर अर्णव बोलतो की एक गाडी ड्रायव्हर होता आणि ईश्वरी देसाई होती गाडीमध्ये. तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टर बोलतात की आम्हाला तरी इथे कुणी सापडलेलं नाही, हे बघा आम्ही पूर्ण गाडीची झडती घेतलेली आहे, असं पण इकडे इन्स्पेक्टर आता अर्णवला सांगतात. त्यानंतर आता आकाश हे अर्णवला बोलतो की नेमकं हे गेलेत कुठे. आता हा अर्णव बोलतो की तेच मला पण काही समजत नाहीये. आकाश तू एक काम कर, तू ताईला कॉल कर आणि सर्व सत्य सांगून टाक. तिला सांग की जास्त पॅनिक होऊ नको आणि टेन्शन घेऊ नको, आम्ही आहे इथे. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही नम्रता आणि आत्या असतात ह्या पटकन हॉस्पिटलला येतात. तिथे आपल्या ईश्वरीने ॲडमिट केलेलं असतं. इकडे नम्रता व आत्या ईश्वरीला बोलतात की अगं ईशू कसं झालं, तू बरी आहेस का? तर ईश्वरी बोलते की हो आत्या मी बरी आहे, मला एवढं काही लागलेलं नाही आहे. नम्रता आता ह्या आपल्या बहिणीकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे आत्या ह्या सिस्टरला विचारतात की डॉक्टर कुठे आहे, आम्हाला डॉक्टरांना भेटायचे. तर इकडे सिस्टर सांगतात की तुम्हाला आत्ता नाही भेटता येणार, कारण डॉक्टर हे संध्याकाळी येणार आहे, असं पण इकडे सिस्टर या आत्यांना सांगतात.
त्यानंतर सिस्टर सांगतात की आम्ही सर्व काही टेस्ट केलेले आहेत, फक्त वरचीवर जखमा आहेत, त्या भरायला थोडासा वेळ लागेल, बाकी काही नाही. त्यानंतर नम्रता ईश्वरीला बोलते की अगं तुझा कसा ॲक्सिडेंट झाला ईश्वरी. आता आत्या बोलतात की अगं ॲक्सिडेंटसारखा ॲक्सिडेंट होतो आणि तिला काय विचारते की ॲक्सिडेंट कसा झाला म्हणून. त्यानंतर आता इकडे आत्या बोलतात की सांग ना आता कसा ॲक्सिडेंट झाला तो, आता का गप्प बसली. तर सिस्टर बोलतात की त्यांना जास्त बोलायला लावू नका. तर इकडे आत्या बोलतात की आम्हाला कुठून कळणार मग, काय वरतून आकाशवाणी होणार की काय, असं पण आत्या या सिस्टरला बोलतात. त्यानंतर सिस्टर बोलतात की त्या रिक्षामधून इथे आल्या, आम्हाला नाही माहीत कसा ॲक्सिडेंट झाला. आता आत्या खूप भडकतात आणि आत्या बोलतात की ईश्वरी एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला आणि तू रिक्षामध्ये बसून इथे आली, तो अर्णव शिर्के काही लहान माणूस आहे का, एवढा मोठा बिझनेसमॅन, आणि साधं त्याला गाडीमध्ये सुद्धा दवाखान्यामध्ये आणलं नाही ईश्वरीला त्याने, असं आत्या बोलत असतात. तर इकडे ईश्वरी आत्याकडे बघत राहते. त्यानंतर आत्या बोलतात की अहो मग आम्हाला वेळेवर सांगितलं असतं तर आम्ही इकडे पटकन आलो असतो, असं पण आत्या ह्या आपल्या ईश्वरीला बोलत असतात आणि सिस्टर समोर उभे असतात. आत्या लगेच बोलतात की कुठल्या मुहूर्तावर त्या अर्णव शिर्केला भेटायला गेली होती, रोज काही ना काही घडतच असतं, कामाचं एक धड नाही परंतु यांचं वेगळंच काहीतरी असतं, असं पण इकडे आत्या आता ह्या आपल्या ईश्वरीला बोलत असतात. बिचारी ईश्वरी आता ह्या आत्याकडे बघत राहते, जवळ नम्रता उभी असते, नम्रताला सुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं. आत्या ही बडबडच करत असते. सिस्टर खूप बोलतात. सिस्टर बोलतात की तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाहीस का, थोडं शांतीने घ्या ना, एवढी कुठे बडबड करतात का हो, असं पण सिस्टर या आत्या आत्याला बोलतात. तर आत्या आता गप्प होते, नम्रता आत्याला गप्प बस असं बोलते. इकडे ईश्वरी हळूच आत्याकडे बघत राहते. इकडे आता राकेश जो असतो, राकेश आता मोबाईल हातात घेतो आणि बोलतो की मला आता ह्या ईश्वरीलाच कॉल करावा लागेल. तेवढ्यामध्ये आता आत्या ही फोन उचलते. आता राकेश लगेच बोलतो की अहो आत्या मी पुण्याला आलेलो आहे, काय झालं इकडे तिकडे. त्यावेळेस इकडे आत्या बोलते की अहो खूप मोठा ॲक्सिडेंट झाला ईश्वरीचा, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. त्यावेळेस इकडे राकेश बोलतो की कसा झाला. तर आता इकडे राकेश पुन्हा बोलतो की काय ईश्वरीचा ॲक्सिडेंट, परंतु असा कसा ॲक्सिडेंट झाला, कुठे आहे ती आता, किती लागलं आहे तिला, कुठे हॉस्पिटलमध्ये आहे, असं पण राकेश खूप प्रश्नावर प्रश्न हे आत्याला विचारत असतो. तर आत्या बोलतात की अहो तुम्ही लगेच कसे येताल, लगेच शक्य नाही यायचं, येता येईल थोडं, नका टेन्शन घेऊ एवढं, असं पण इकडे आता आत्याही या राकेशला बोलत असते. त्यावेळेस इकडे आता राकेश बोलतो की जास्त काही ईश्वरीला लागलं नाही ना. तर इकडे आत्या बोलतात की नाही, थोडंसं डोक्याला लागलेलं आहे, परंतु काळजी वाटते, बाकी काही नाही, असं पण इकडे आता आत्या ह्या राकेशला सांगत असतात. त्यानंतर आता राकेश बोलतो की नका टेन्शन घेऊ, होईल सर्व नीट. त्यानंतर आता इकडे ह्या आपल्या अर्णवला जो काही ह्या ईश्वरीने रंग लावलेला असतो आणि तेव्हा अर्णव ह्या ईश्वरीवर खूप भडकलेला असतो आणि हे सर्व आता ह्या आपल्या आजी आणि अंजलीला दिसत असतं.
आणि खरोखर ईश्वरीच्याच हाताने या अर्णवला रंग लावला असल्याचे चित्र आजीला दिसत असतं. त्यानंतर आता इकडे ज्यावेळेस ह्या ईश्वरीने मला रंग लावला होता त्यावेळेस लावण्या लगेच ह्या अर्णवला सांगितलेलं असतं की आपली जी काही गाडी येणार होती ती बंद पडलेली आहे, कुणाला तरी पाठवावं लागणार आहे. त्यावेळेस आता अर्णवने ईश्वरीला जे काही पाठवलेलं असतं हे सुद्धा सर्व काही अर्णवला आठवतं. अर्णव विचार करू लागतो की नक्कीच या लावण्यानेच या ईश्वरी देसाईला तिकडे पाठवलं होतं आणि हिचाच काहीतरी प्लॅन असणार असल्याचं या अर्णवच्या लक्षात येतं आणि ह्या लावण्यानेच ईश्वरीचा ॲक्सिडेंट घडून आणला असल्याचं सत्य अर्णवसमोर येतं आणि त्यामुळे आता या लावण्यानेच ईश्वरीचा ॲक्सिडेंट घडून आणला आहे हे सत्य आता अर्णवसमोर आलेलं असतं. आणि मामीचा व लावण्याचा हा जो काही प्लॅन असतो तो सक्सेसफुल झाला असं मामी आता आपल्या मनाशी बोलत असतात. लावण्या पण ही मामीच्या जवळ उभी असते. ज्यावेळेस आता लावण्याने ह्या माणसाला ईश्वरी बरोबर पाठवलेलं असतं तो सुद्धा ईश्वरीची वाट बघत असतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी तिथे येते. ईश्वरी तिथे आल्यावर इकडे आता हा व्यक्ती या ईश्वरीला डायरेक्ट लगेच बोलतो की तुम्ही ईश्वरी का? तर ईश्वरी त्याला विचारते की तुम्हाला माझं नाव कसं माहीत? तर तो ड्रायव्हर बोलतो की मला अर्णव शिर्केंनी सांगितलं. त्यानंतर ईश्वरी बोलते की तो तर माझ्या जीवावरच उठलेला आहे. त्यानंतर ईश्वरी पटकन गाडीमध्ये बसते आणि ड्रायव्हरला बोलते की चला पटकन. आता ड्रायव्हर आणि ईश्वरी दोघेही गाडीमधून चाललेले असतात आणि त्याच वेळेस आता हा सर्व जो काही ॲक्सिडेंट आहे तो या आपल्या लावण्याने कसा घडून आणायचा हे सर्व या व्यक्तीला सांगितलेलं असतं. तसाच ॲक्सिडेंट ह्या व्यक्तीने घडून आणलेला असतो. त्यानंतर आता गाडी हा ड्रायव्हर थोडीशी वाकडी तिकडी चालवत असताना ईश्वरीच्या लक्षात येतं. ईश्वरी त्याला बोलते की अहो भैया, गाडी थोडीशी नीट चालवा ना. तर तो बोलतो की गाडीचे ब्रेक फेल झालेले आहेत. त्यावेळेस इकडे आता ईश्वरी बोलते की अहो प्लीज काहीतरी करा तुम्ही भैया, अशी गाडी चालवू नका. आणि आता हा व्यक्ती खूप हसत असतो. तर व्यक्ती लगेच बोलतो की आता अर्णव सरांनी सांगितलेलं काम झालं असं पण इकडे हा ड्रायव्हर आता ह्या आपल्या ईश्वरीला बोलत असतो. पटकन आता गाडीच्या बाहेर उडी घेतो आणि बिचारी ईश्वरीच गाडीमध्ये राहिलेली असते आणि ईश्वरीचा इथे ॲक्सिडेंट घडून आलेला असतो. त्यानंतर तो व्यक्ती उठतो आणि ईश्वरीची गाडी आता खूप पुढे आलेली असते आणि चांगलीच एका झाडाला येऊन धडकलेली असते. आणि त्यानंतर तो व्यक्ती उठतो आणि इकडे आता निघून जातो. आणि इकडे तर गाडीचा ॲक्सिडेंट होऊन ईश्वरीला चांगलीच डोक्याला जबर मारहाण झालेली असते, तिच्या डोक्याला खूप लागलेलं असतं, रक्त येत असतं. त्यानंतर ईश्वरी आता सर्व ॲक्सिडेंट कशा प्रकारे घडला हे सर्व आपल्या नम्रताला सांगत असते. त्या माणसाने मुद्दामहून गाडीचे ब्रेक फेल केले आणि मला गाडीमध्ये एकटीला ठेवलं आणि तो पळून गेला असं पण इकडे ईश्वरी आता नम्रताला सांगते. अगं त्या माणसाच्या मनामध्ये माझ्याबद्दल जरी राग असला तरी हे पाऊल कसं उचलू शकतो तो, असं पण ईश्वरी नम्रताला सांगत असते. तर आता इकडे ईश्वरी बोलते की माणूस नाही हा तर माणसाच्या रूपात एक सैतान जन्माला आला आहे. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये जो काही अर्णव आहे तो अर्णव या आपल्या मामांना सांगतो की हे सर्व मुद्दामून घडून आणलेलं आहे, मला हे सर्व सी सी टी व्ही फुटेजमध्ये बघावं लागेल. पाठीमागून लावण्या उभी असते, लावण्याला खूप टेन्शन येतं. त्यानंतर आता इकडे पोलीस इन्स्पेक्टर ह्या आपल्या ईश्वरीची साक्ष घेण्यासाठी इकडे हॉस्पिटलला आलेले असतात. ते ईश्वरीला बोलतात की तुमचा जो काही ॲक्सिडेंट आहे तो मुद्दामून घडून आणलेला आहे, त्यामुळे मला असं वाटतं की तुम्हाला नेमकं काय वाटतं तेवढं तुम्ही आम्हाला सांगा. असं पण इकडे इन्स्पेक्टर जेव्हा या ईश्वरीला बोलतात त्यावेळेस आता ईश्वरी या इन्स्पेक्टरकडे बघत राहते. अर्णवसुद्धा तिथेच असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.